आता 4-5 दिवसावरती आहे ना दिवाळी, दीपावलीचं आगमन आहे. तर बाजारामध्ये विक्रेत्यांची आणि खरीददारांची पण लगबग चालू झालेली आहे. तर ते लगबग तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा छोटासा प्रयत्न व्हिडिओद्वारे मी करत आहे. तर ओके मित्रांनो, दीपावली आलेली आहे आणि आली आली दिवाळी. बघा कशी दिवाळी, दीपावली आलेली बघा, लाईटांनी कशी झगमगलेली बघा. मित्रांनो, दिवाळीमुळे ना बघा आता बाजार कसा फुललेला आहे आणि दुकानं कसे भरलेले बघा सर्व. हा आहे मित्रांनो शिवाजी चौक बाजार, सिडको. सिडकोमधला आहे ना शिवाजी चौक बाजार आहे. बघा मित्रांनो, दिवाळीसाठी दुकानं कसे सजलेले बघा. हा बघा काठे गल्ली सिग्नल, हा आला बनकर चौक.
बघा मित्रांनो, किती छान एकदम आकाश कंदील आहे बघा, एकदम मस्त आहे ना, एकदम छान आहे ना, एकदम मस्त आहे. दिव्यांचा कसा झगमाटक आहे बघा. आणि बघा दीपावलीची कशी तयारी आहे. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे अगरबत्त्या, उटणं वगैरे, वेगवेगळ्या पंत्या, लक्ष्मी. हे बघा, या लक्ष्मीच्या मूर्त्या. तर मित्रांनो, दिवाळीची बघा अशी तयारी चालू झालेली आहे. झगमग पंत्याच पंत्या आणि आकाशकंदील वगैरे. आणि आली आली दिवाळी. आणि बघा मित्रांनो, दिवाळीची कशी बाजारामध्ये एकदम गर्दी झालेली आहे बघा. बाजारपेठेमध्ये पंत्या, लाईट आणि अनेक वस्तू घेण्याची लगबग सुरू आहे बघा. मित्रांनो, हा दीपावलीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, का तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांना हसवत राहा. तर येणारी दिवाळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. ओके.